झाला का?
झाली तर मी कधी
हा झाला झाला.
द्या लवकर इकडं.
हे बघा.
तर आपला मसाला झालाय ग्राइंड करून, तर घेते मी पटकन भाजी बनवून झटपट.
नमस्कार युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आलो आता घरी. आता वाजले जस्ट आठ वाजा लागलेत आणि अर्चना आज बनवणार आहे वांग्याची भाजी.
माझ्या डिस्प्ले
तर मी तुम्हाला दाखवतो. परत एकदा अर्चना वांग्याची भाजी बनवायला लागली, कारण की अर्चनाला तिच्या आईला वांग्याची भाजी द्यायची त्यांना खूप आवडती, म्हणजे माझ्या सासूला. तर बघू आता अर्चना परत वांग्याची भाजी आज कशी बनवते, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवतो.
एवढा
दादूदार
तर तिकडे आहे अर्चना आणि हे बघा इकडे आहेत वांगे बिंगे घेतलेत अर्चनाने.
हाय
बघा सगळे वांगे आज भरपूर घेतले. मसाला ग्राइंड करून घेतो, कारण की अर्चना तिथं गॅस जवळ बसली ना, मग मला ग्राइंड करायचा आहे मसाला.
म्हणजे तुम्ही चेंज केलं
ती बोलली तुम्ही ग्राइंड करून द्या बरं. तर चला मी मसाला पटकन घेतो ग्राइंड करून. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा. तर चला पटकन मी घेतो मसाला ग्राइंड करून.
बहिणीनो भावांनो, ते बघा ते मसाला ग्राइंड करताय.
काका थोडस लावतोय काका
झाला वाटतं मसाला त्यांचा ग्राइंड करून, तर घेते मी पटकन भाजी बनवून.
झाला का?
हा झाला का मसाला?
हे असं झालाय का? अजून एकदा काढू का बघ,
थोडं पाणी टाका ना, बघू बघू इकडे बघू. झालाय झालाय, बरं काढा थोडा अजून,
का अजून एकदा काढू थोडा?
मागं थोडं
घ्या पटकन. हे खाऊन गेलं सगळं, जेवण करत नाही काय नाही. तर चला आता घेते मी पटकन भाजी बनवून, तुम्हाला नक्की दाखवते.
लावते हे लावते
आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा बहिणीनो भावांनो.
हा पटकन घी भाजी बनवून आम्हाला सांग.
आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोणी चॅनलवर असताना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म
कुठे लागले
ठेवा आता मिक्सर बाहेर काढा.
फोटो काढ ना, बंद कर ना. असे हिरवे गार असे वांगे आणलेले आहेत मस्त काटा, आणि अर्चनाने ते त्याचे डेट वगैरे थोडे कापून घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत. आणि मी मग घेतला मसाला वाटून. इकडे आहे अर्चना आणि तिची चालू तयारी आता भाजी बनवायची.
आता मी बघा हा मॅगी मसाला आहे, ह्याच्याने खूप छान भाजी लागते. आम्ही तर टाकतो, आम्हाला आवडते. तुम्हाला तर टाकायचं असेल तर तुम्ही पण टाकून बघा.
शेलो घेमा
ट्यूबलाईट स्पेशल व्हिडिओ काढण्यासाठी छोटी ट्यूबलाईट आहे, बघू शकता तुम्ही.
ट्यूबलाइट
म्हणजे येलो कलर, हा तर पिवळ्या कलरची ट्यूबलाईट आणली आपण ती छोटीवाली एक व्हिडिओला.
येलो
म्हणजे बघा आता कसा
येलो
ए चुप ना, ए दादा शांत बस ना.
अर्चनाचा व्हिडिओ दिसतो एकदम परफेक्ट क्लिअर. आणली आमच्या दादून बघा नवीन वॉच.
हा वॉच
आय्या ते बघा खूप छान घडी आणलेली आहे त्याने अशी, हे बघा मस्तपैकी. तर चला बघू अर्चनाची भाजी.
आजू का के ही वाली
हे इकडे वाटलाय मी मसाला हिरवा आणि इकडे टाकलाय आता कढईत गोड तेल. तर बघू आता भाजी कशी बनवते अर्चना पटापट.
ही आता मई आहे, मीच बनवली.
चला घेऊ आपण आधी मसाल्याचं पा पाकिट फोडून.
इथे थोडीशी चार्जिंग चालते, इथे थोडे दिवस चालते, इथे थोडीशी दिवस चालते.
हे बघा हे आहे मॅगी मसाला. आता आपण हे टाकू, अगोदर कढीपत्ता टाकू, त्याच्यानंतर हा बघा ग्राइंड केलेला मसाला घेऊ. आता आपण कढीपत्ता टाकून
ग्राइंड केलेला मसाला कुठे?
दाखवते ना, थांबा ना. हे बघा कढीपत्ता टाकलाय. आता आपण टाकू हा मॅगी मसाला. मॅगी मसाला पण टाकलेला आहे. आता आपण टाकू हा मिक्सर मधून काढलेला मसाला. बघा बघू शकताय तुम्ही.
काय तुम्हाला पाण्यात चालली
बघा आपण मसाला टाकून घेतलाय सगळा. आता खूप छान असा तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया.
तर बघा आपली भाजी छान अशी आपण फ्राय करून घेऊया अगोदर मसाला.
भाजी नाही ती अर्चना, मसाला यार, मसाला तरी मन जरा.
बरं हा हो माझ्या ध्यानात नाही, चार पाच दिवस झाला व्हिडिओ काढला नाही ना.
ए तू हिची आहे ही घडी.
बहिणीनो भावांनो बघा मी मसाला छानपैकी असं फ्राय करून घेणार आहे. हा बघा तुम्हाला सफेद सफेद दिसतोय.
हिची आहे.
आता मी याचा कलर बघा कसा करणार आहे मस्त फ्राय करून. बघू आता आपण मसाला छान फ्राय झाल्यावर. तर बहिणीनो भावांनो ही बघा ही आहे काश्मीरी मिरची. तर ह्याच मिरच्या टाकून मी भाजी बनवणार आहे. हे बघा आपला मसाला अजून फ्राय झालेला नाही. हो, ह्याच मिरच्या भाजीमध्ये टाकलेल्या आहेत. आता आपला मसाला फ्राय झालेला नाही, भाजी बनवायची अजून.
आज
तर बहिणीनो भावांनो हे बघा ही काश्मीरी मिरची मी टाकलेली आहे भाजीमध्ये, कारण आमची मुलं तिखट खात नाहीत. ही कमी तिखटवाले मिरची आहे, त्याच्यामुळे मी ह्याच मिरच्या टाकल्यात.
पाणी लागला.
तुम्ही म्हणता की का काय होणार होते.
काश्मीरी मिरची टाकून
तर मी हर वेळेस लाल मसाल्यामध्ये भाजी बनवते. ह्या वेळेस मी लाल मसाला नाही यूज केलेला आहे, तर ह्या मिरच्या यूज केल्यात. त्याच्यासाठी आपली भाजी पिवळी किंवा हिरवी होणार आहे आणि एकदम छान झणझणीत, जास्त होणार नाही, मीडियम मध्ये होणार आहे.
वाटलं बसलं
भाजीला चव होती ना रे मिरच्या, मिरच्या खूप चवदार ह्या.
आणि ह्या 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 मिरच्या चवदार आहेत. तुम्ही ह्यांना ना असं जरी तेलामध्ये फ्राय करून तरी खाल्लं तरी छान लागतात आणि असं शेंगदाण्याचं कूट टाकून केलं तरी पण छान लागतात. त्याच्यासाठी मी ह्या मिरच्याची भाजी बनवली आज. मसाला फ्राय झालेला आहे.
डब्बा डब्बा
आता घेऊ आपण वांगे टाकून. तर वांगे बघा मी असे टाकणार आहे.
डब्बा बॉक्स काय रे हे डब्बा बॉक्स
मला वांग भरूनच करायचं होतं मेन म्हणजे, पण आता जाऊ दे असंच टाकून देते.
वांग वांग तुमचा डब्बा ते डब्बा
तर चला पटापटा घेते मी असे वांगे टाकून सगळे. तर चला तर आपण घेऊ आता सगळं मिक्स करून असं. बघू शकताय आपले वांगे सगळे भरून झालेले आहेत.
बस.
तर बघा आपला मसाला पण छान फ्राय झालाय आणि वांगे पण छान असे फ्राय झालेले आहेत. आपण घेऊ आता पाणी टाकून. मी पातळ भाजी बनवणार आहे, घट्ट भाजी नाही बनवणार, कारण घट्ट आमच्या घरात कोणाला आवडत नाही. तर बघा पाणी टाकून झालंय आपल्या भाजीमध्ये. तर बघू आपण आता भाजी शिजल्यावर. आपली भाजी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा आपली भाजी झालेली आहे वांग्याची, बघू शकताय तुम्ही हे बघा. तर कमेंट मध्ये नक्कीच सांगा वांग्याची भाजी कशी आहे आणि कोणाकोणाला आवडते. बघा इथं बाजरीच्या आणि मिरच्या पण मी फ्राय केल्या तेल मीठ टाकून. तर आता घेतो आम्ही पटकन जेवण करून. तुमचे पण जेवण नसतील झाले तर घ्या जेवण करून.